नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मराठी राजभाषा दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि सोपा marathi nibandh. प्रस्तावना. मराठी भाषा ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. तिचा समृद्ध संपन्न वारसा आणि साहित्यप्रेम यामुळे 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठीतील ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज उर्फ वि. वा. शिरवाडकर यांचा हा जन्मदिवस आहे. मराठी भाषेचा इतिहास व वैशिष्ट्ये. मराठी या भाषेचा इतिहास फार जुना आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, कवी कुसुमाग्रज, पु. ल. देशपांडे, प्र. के. अत्रे, शांता शेळके यासारख्या साहित्यिकांनी तिच्या साहित्याची थोरवी वाढवली आहे. मराठीची शब्दसंपत्ती विपुल आहे. मराठी भाषा दिनाचे महत्त्व. कवी कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी अथक परिश्रम घेतले. ते प्रसिद्ध नाटककार, लेखक, कादंबरीकार आणि कवी होते. मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी म्हणून ते झटले. मराठी ही भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसरी भाषा आहे. या मराठी भाषा दिनी विविध शाळा, महाविद्यालये कार्यक्रम आयोजित करतात, विविध स्पर्धा घेतात. मराठी भाषेचे जतन व संवर्धन. आजच्या डिजिटल युगात इंग्रजीच्या वाढत्या प्रभावामुळे मराठी भाषा टिकवणे व पुढील पिढीपर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. पुस्तक वाचन, लेखन, नवनवीन मराठी साहित्य निर्मिती यामुळे मराठी भाषेचे अस्तित्व टिकून राहील. निष्कर्ष. मराठी ही सामर्थ्यवान भाषा आहे. ती आपल्या अस्मितेचा अभिमान आहे. मराठीचा विकास तसेच प्रचार व प्रसार करणे यासाठी आपण प्रयत्न करूया. मराठी भाषा दिन साजरा करून मराठीचा गौरव वाढवूया. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधांसाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.